नमस्कार, मी Rahul Kulkarni. जातिवंत महाराष्ट्र ह्या आमच्या मालिकेमध्ये आजचा महत्त्वाचा जात घटक आहे ब्राह्मण. बरं, महाराष्ट्राला इतकी मोठी परंपरा आहे ब्राह्मण समाजाच्या नेतृत्वाची. जसं प्राध्यापक सदानंद मोरे सर सांगतात की लोकमान्य टिळक हे पहिले असे राष्ट्रव्यापी नेते की ज्यांनी एक आवाज दिला की ह्या देशातली सगळी जनता त्यांच्या म्हणण्याला होकार द्यायची आणि मग ते स्वातंत्र्यपूर्व चळवळीचं सगळं तुम्हाला माहितीच आहे. बरं, इथे पण काकासाहेब गाडगीळ तिथपासूनची सगळी परंपरा या महाराष्ट्राला ब्राह्मण नेतृत्वाची. आता म्हणूनच एक वेगळ्या प्रकारचा आयडेंटिटी क्रायसिस जो महाराष्ट्र इथे बघतोय, खरं म्हणजे ज्याला बेरजेचं राजकारण वगैरे म्हटलं गेलं तर तेव्हाही ते असं म्हटलं जात होतं की जो तेव्हाच्या राजकारणातला सक्रिय घटक आहे त्याच्याकडनं सत्ता काढून घेऊन ती बहुजनाच्या हाती देणं आणि ती समृद्ध लोकशाहीसाठी, सुदृढ लोकशाहीसाठीची गरज होती. यशवंतरावांना त्याचं श्रेय दिलं जातं. आजचे आपले पाहुणे आहेत या विषयावरती बोलण्यासाठी. सर, तुमचं स्वागत आहे. श्री भालचंद्र कुलकर्णी सर, ते ज्येष्ठ पत्रकार आहेत, लेखक आणि प्रकाशक आहेत, पण तुम्ही ब्राह्मण समाजाचं संघटन करता आणि त्यासाठी वेगवेगळे उपक्रम आहेत. ते काय उपक्रम आहेत?
गेल्या वीस वर्षापासून ब्राह्मण समाजाच्या एकजुटीसाठी आणि संघटनेसाठी आम्ही काम करतोय.
हम्म.
या संघटनेचं एक टूल म्हणून आम्ही सारे ब्राह्मण नावाचं एक पाक्षिक आणि ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका नावाचं एक मासिक आम्ही प्रकाशित करतो, ज्याचा मी संपादक आहे.
हम्म. हम्म.
गेल्याच वर्षी ऑक्टोबर महिन्यात आम्ही ब्राह्मण रत्ने नावाचा एक ग्रंथ प्रकाशित केला.
हम्म.
गेल्या सव्वा दोनशे वर्षामध्ये ज्या ब्राह्मणांचं योगदान या महाराष्ट्राच्या जडणघडणीत लागलं लाभलं, अशा सव्वा दोनशे वर्षात काय काय ब्राह्मणांनी प्रगती केली महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जडणघडणीत त्यांचं योगदान काय आहे याचा एक सचित्र बाराशे पानाचा आम्ही ग्रंथ केला, ज्याचा मी संपादक आहे.
हम्म. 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 ओके.
स्वाभाविक आहे, आत्ता आपण राजकारणावर बोलत असू तर त्या ग्रंथामध्ये आणि आमच्या मासिकात देखील वेगवेगळे घटक, वेगवेगळे प्रकार असतात. त्यातलं राजकारण स्वाभाविक हा एक घटक आहे, समाजकारण आणि राजकारण.
हम्म.
या ब्राह्मण समाजाच्या एकूणच सगळ्या आत्ता सुरू असलेल्या आणि गेल्या काहीच वर्षापासून या सगळ्याची परंपरा खूप दीर्घ असली तरी ह्याला काहीच काळंबेरं लागलं आहे ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून. त्याच्यावर देखील आम्ही एक वेगळं पुस्तक, गांधी हत्येचा संबंध ह्या सगळ्या वाटचालीत आहे.
म्हणजे गांधी हत्येनंतरचा संदर्भ. हम्म.
एकूण राजकारणाचा सगळा जो पगडा आहे आणि विशेषतः महाराष्ट्राचा, त्या त्याला गांधी हत्येचं दुर्दैवाने लेबल लावलं जातं आणि ते ब्राह्मणांवर खापर फोडलं जातं.
हम्म. हम्म.
ह्या मुद्द्याला धरून आम्ही वेगवेगळी पुस्तकं देखील प्रकाशित करतो, त्यावरही मी तुम्हाला अधिक सांगू शकतो.
तर मधल्या काळामध्ये मी एक, अरे त्याच्याही आधी ब्राह्मणांना स्वतःचं संघटन करावं असं का वाटावं? विशेषतः परशुराम महामंडळ वगैरे त्याचीच मागणी होते.
हो, एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्राह्मण समाजाने आत्ताच्या सगळ्या समाजांसारखं आरक्षण कधीही मागितलेलं नाही, तर ब्राह्मण समाजाने संरक्षण मागितलं आहे.
ओके, कुणापासनं?
हे संरक्षण आत्ताचा जर आपण काळ बघितला तर समाजामधल्या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या असे अनेक घटक आहेत मी म्हणेन की जे ब्राह्मणांना टार्गेट करतात.
बरं.
ब्राह्मणांना टार्गेट करण्याची अनेक कारणं आहेत.
हं.
त्यातलं मी मगाशी आत्ता नमूद केलं तसं एक महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
हं. हं.
आजही एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या विषयावरून ज्याप्रमाणे नथुराम गोडसेंना समोर केलं जातं आणि गोडसेंच्या पाठीमागे ही ब्राह्मण समाज आहे असं म्हटलं जातं, खरं म्हणजे नथुराम गोडसे गांधी हत्येचं कोणीच समर्थन करणार नाही, आम्ही पण करत नाही, केलंच नाही पाहिजे.
हं. हं.
नथुराम गोडसेंबद्दल आम्हाला काही वाटावं असं अजिबात नाही. त्याची भूमिका नथुरामांची ही स्वतंत्र होती आणि त्यांनी ती मांडली आहे वेळोवेळी.
हं.
अनेक त्याचे पुरावे आहेत, त्याच्यावर नाटकं आली, चित्रपट आले.
आणि आम्ही सारे ब्राह्मण म्हणून तुम्ही त्याचा निषेध करता.
आम्ही आम्ही सारे ब्राह्मण म्हणून गांधी हत्येचा नक्की निषेध करतो, आम्हाला अजिबात समर्थन करायचं नाही.
ओके.
परंतु ब्राह्मण समाजाला आजही त्याच मुद्द्यावरनं टार्गेट केलं जातं.
हं.
मला अगदी सांगायला आवडेल आवडेल म्हणण्यापेक्षा खरं म्हणजे आवडणारी नाही आहे ही गोष्ट, सांगण्यासारखी गोष्ट आहे.
हं. हं.
ती म्हणजे अठ्ठेचाळीसला जे घडलं ते दलित हत्याकांड अग्नितांडव नावाने आम्ही आत्ता एक पुस्तक प्रकाशित केलं दोन वर्षापूर्वी.
हं. मग तो साताऱ्यातनं कुणीतरी लिहिलंय.
ते रंगा दाते म्हणून फलटणचे आहेत, त्यांनी लिहिलंय आणि मी प्रकाशक आहे त्याचा.
हं. ओके. अगदी शॉर्टमध्ये मला ब्रीफमध्ये ते समजून घ्यायचं आहे, कारण हे रेफरन्सेस सतत येत राहतात.
येत राहतात.
गांधी हत्येनंतर काय झालं ब्राह्मणांच्या बद्दल?
एक प्रामुख्याने महाराष्ट्रामधला हा जो पश्चिम महाराष्ट्र बेल्ट आहे, जो पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अगदी सोलापूरपर्यंत, या बेल्टमध्ये सर्वाधिक महाराष्ट्रातल्या अन्य भागात तुलनेने कमी झालं, पण ह्या बेल्टमध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या बेल्टमध्ये ब्राह्मणांची घरं जाळण्यात आली, ब्राह्मण महिलांवर, मुलींवर अत्याचार केले गेले.
हं. हं. हं.
बरं, आजचा हा सोशल मीडियाचा जमाना आहे, इंटरनेट आहे, मोबाईल आहे.
हं.
एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ह्यातलं काहीच नव्हतं, तरी देखील हत्या झाली दिल्लीमध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून हे हत्याकांड आणि दलितकांड सुरू झालं. याची काय कारण आहे?
हं.
याच्या मागे मोठं षडयंत्र त्यावेळेच्या काँग्रेस पक्षाकडे जातं असं मी ठामपणे म्हणू शकतो.
हं. मग कारण तुम्ही ते पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, त्याच्यात हे सगळे दावे केलेले आहेत.
आम्ही प्र आणि त्यात म्हटलंच आहे, दावे केलेले आहेत.
हं.
त्यानंतर इतक्या गोष्टी जाळून टाकण्यात आल्या, ब्राह्मणांची घरच नुसती जाळली नाही, ब्राह्मणांना जाळलं आणि त्याबरोबर हे पुरावे देखील अनेक जाळले.
हं.
आज साताऱ्यामधली दोन ते तीन बंगले असे की ते तेव्हाचे जळलेले बंगले आजही त्यांनी तसेच ठेवलेत, रोज लक्षात यावं म्हणून. याचा अर्थ आम्हाला ही खपली काढायची नाही आहे, पण जेव्हा नथुराम गोडसेंची खपली काढली जाते तेव्हा हे पण कुठेतरी मांडावं लागतं.
हं.
आज काश्मीरांच्या राज्यामध्ये पंडितांची हत्या झाली, शिखांचं हत्याकांड झालं.
पंडितांच्यावर. हं. हं.
मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की ब्राह्मणांचं हत्याकांड हे दहा हजारपेक्षा अधिक लोकांचं हत्याकांड आहे.
दहा हजार?
दहा हजार हा जिनोसाईड जो मुद्दा आहे तो सगळ्यात मोठा मुद्दा हा ब्राह्मण समाजाचा झालेला आहे, ज्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा घडायला हवी.
हं. हं.
आजही तिसरी, चौथी, पाचवी पिढी आली आहे ब्राह्मणांची, पण आजही ब्राह्मण समाज त्या भीतीच्या खाली आहे. अनेक ब्राह्मण समाजातली मोठी वयस्कर मंडळी ह्या विषयावर बोलू इच्छित नाहीत. त्यांच्याकडचे अनेक मुद्दे आहेत, पण त्यांनी आम्हाला ह्या पुस्तक रूपाने आम्हाला काही मिळाले, पण अनेक गोष्टी आम्हाला मिळू शकलेल्या नाहीत आज.
हम्म.
ह्यामुळे ह्या सगळ्याला, या महाराष्ट्रातल्या विशेषतः राजकारणाला ही मोठी किनार आहे.
हम्म. हम्म.
प्रत्येक वेळी हा दाखला दिला जातो आणि ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जातं.
हम्म.
हे कुठेतरी थांबायला हवं अशी आमची भूमिका आहे आणि म्हणून आम्हाला हे संरक्षण हवं आहे.
पण पण मग परशुराम महामंडळ वगैरे?
हो, प्रामुख्याने ह्या सगळ्याला मोठी किनार लाभली.
हम्म.
आपण आता पुण्यात आहोत आणि पुण्यातला भांडारकर संस्थेचा हल्ला ही खूप मोठी गोष्ट आहे, ज्याच्यावरही अनेक वेळेला बोललं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
भांडारकर संस्थेवरचा हल्ला हा दुसऱ्या अर्थाने ब्राह्मण समाजावरचा हल्ला आम्ही मानतो, कारण तिथं स्वाभाविकपणे ब्राह्मण समाजातली लोकं होती.
हम्म.
आज शि शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे गेले, पण त्यांना महाराष्ट्र भूषण मिळू नये म्हणून केलेलं रान आणि महारा ब्राह्मण द्वेष्ट्या लोकांनी केलेलं काम हे सगळ्या जगाने बघितलंय.
पण तिथे महाराजांच्या बद्दल जे अश्लाघ्य लिहिलं गेलं तर
हां, तर त्याची जबाबदारी जेम्स लेनकडे जाते.
हम्म.
त्याचं पुस्तकावर बंदी आणण्याचं काम केंद्र सरकारने केलं, मात्र दुर्दैव असं आहे की त्या सगळ्याचा संबंध पुन्हा ब्राह्मणांशीच येतो.
हम्म. हम्म. हम्म.
संभाजी ब्रिगेडसारखा विषय असेल किंवा कोणताही विषय असेल, हे सगळेजण कायम हे ब्राह्मणांना टार्गेट करत राहतात.
हम्म. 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 हम्म.
आज कोण कोणतीही महिला असो, कोणत्याही धर्मजातीतली असो, त्या महिलेवर अत्याचार होऊ नये ही स्वाभाविक गोष्ट आहे, परंतु ते कोणत्या महिलेवर झाले याच्यावर आधारित सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात.
हम्म. हम्म.
आज म्हणजे ब्राह्मण समाजातल्या एखाद्या महिलेवर झालं किंवा ब्राह्मण समाजातल्या एखाद्या माणसावर, एखाद्या घरावर, आत्ताच मराठवाड्यामध्ये परभणीजवळच्या एका खेडेगावामध्ये ब्राह्मण समाजाचं घर पेटवून देण्यात आलं. ह्या दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आम्ही सगळ्या ब्राह्मण संस्था संघटनांनी मिळून तिथं केलं, एफ आय आर दाखल केली आणि त्याचं काम सुरू आहे.
हम्म. हम्म.
हे कशासाठी होतं आहे? तर केवळ ब्राह्मण समाज टार्गेट केला जातो.
हम्म.
आज ब्राह्मण समाजाचं योगदान हे काही छो थोडं थोडकं नाही आहे, ते खूप मोठं आहे. आम्ही असं मानतो की या देशामध्ये, या राज्यामध्ये, ह्या सगळ्या वाटचालीमध्ये सगळ्याच धर्मसमाजाचं, सर्व जातींचं योगदान मोठं आहे, तसंच ब्राह्मणांचं देखील आहे.
हम्म. हम्म.
हा महाराष्ट्र फक्त फुले शाहू आंबेडकरांचा म्हणून ओळखला जाऊ नये, त्यांचाच आवाज, ते वंदनीयच आहेत, पण म्हणून टिळक, आगरकर, कर्वे, सावरकर यांना देखील विसरून चालणार नाही, एवढीच ब्राह्मण समाजाची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. ओके. पण मी तोच प्रश्न पुन्हा विचारतो की संघटनाची का गरज पडावी? एक इंटेलेक्च्युअल क्लास आहे, एक पॉलिटिकल लिडरशिप आहे जी ब्राह्मणांकडे कायम राहिलेली आहे.
हां, या मुद्द्याला मी थोडासा छेद देऊ इच्छितो की समाजकारणामध्ये आज ब्राह्मण समाज मोठा आहे.
हम्म.
आज पुण्यासारखं उदाहरण घ्यायचं झालं तर ज्या परिसरात आपण आता उभे आहोत ते कर्वेंचं, महर्षी कर्वेंची पुण्यभूमी आहे, बाजीराव पेशव्यांची पूर्ण पुण्यभूमी आहे.
हम्म.
आज पेशवाई नावाने पण वाटेल तसं बोललं जातं.
हम्म.
पेशवाई हे अतिशय चांगल्या अर्थाने द्योतक आहे, ते वाईट अर्थाने वापरलं जातं.
हम्म. हम्म.
मला खरं म्हणजे
कदाचित उत्तर उत्तर पेशवाईचा कालखंड जास्त लोक लक्षात ठेवत असावे.
आणि म्हणूनच निगेटिव्ह लोक लक्षात ठेवतात.
हम्म.
आज आम्हाला टार्गेट केलं जातं कशामुळे, तर केवळ अनाजी पंत, कृष्णाजी कुलकर्णी ही नावं घेऊन जर का,
हम्म. हम्म. पण तो इतिहास आहे ना, तो नाकारून कसा चालेल?
पण ब्राह्मणांची ही दोन नावं असतील तर आता मला बोलणं भाग आहे म्हणून बोलतो, मराठ्यांची शंभर नावं काढता येतील, सूर्याजी पेशवा असतील, खंडोजी खोपडे असतील, अशी कितीतरी नावं आपण काढू शकतो की ज्या नावांमधनं, म्हणजे इथं मराठा ब्राह्मण हा वाद मला घालायचा नाही, पण दुर्दैवाने ब्राह्मण समाजाच्याकडे हे बघितलं जातं आणि ते बघताना फक्त या ब्राह्मण समाजानेच महाराजांना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना एका अर्थाने काय विरोध केला असं, पण प्रत्यक्षात महाराजांच्या भावकीमध्ये, नात्यामध्ये अशी अनेक मंडळी होती की ज्यांनी महाराजांना विरोध नुसता नाही केला तर गद्दारी केली.
हम्म. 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 ठीक आहे.
पण तरी देखील टार्गेट कोण होतं?
हम्म.
ब्राह्मण होतो.
हम्म.
ह्यासाठी आमचं म्हणणं आहे की ह्यासाठी आम्हाला संघटनेची गरज लागली.
अच्छा,
मला मला असं मुद्दामून सांगायचं आहे की
तुम्ही संरक्षण संरक्षण हा शब्द वारंवार वापरताय.
हो, मी पुन्हा त्याच्याबद्दल येतो की ब्राह्मण समाज आज पुणे मुंबईमध्ये दिसतो तो काही प्रमाणात सधन आहे, काही प्रमाणात त्याला स्वतःची ओळख आहे.
हम्म. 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 हम्म.
पण आज महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रात जा, खानदेशमध्ये जा, मराठवाड्यात जा, तळ कोकणात जा, असंख्य ब्राह्मण समाज आहे की जो गरीब आहे, शेती त्याची कुळ कायद्यात शेती पण गेली, त्याच्याकडचं ना जमीन राहिली ना काय राहिलं, दुर्दैवाने त्याला शिक्षण घेता नाही आलं आर्थिक कारणांमुळे असेल, बुद्धिमत्ता असून देखील आज ब्रेन ड्रेनचा धोका आहे तोही मी बोलेनच.
हम्म. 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 हम्म.
पण असे अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे आज ब्राह्मण समाज असंरक्षित आहे.
हम्म.
त्याला सारखं असं वाटतं की टार्गेट करताना पुन्हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस घडणार नाही ना, असं त्याला सारखं वाटतं.
हम्म. हम्म.
अशा वेळी आम्हा पुणे मुंबईच्या, मी देखील खानदेशमधल्या एका छोट्याशा खेडेगावातनं पुण्यात आलो, पण पुण्यात येऊन आता चाळीस पन्नास वर्ष झाल्यामुळे पुणेकर म्हणून शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र हे ग्रामीण भागातलं जे वास्तव आहे ते मात्र आपल्याला टाळून चालणार नाही, बघून बघावं लागेल डोळसपणे आणि त्यांना मदत करावी लागेल.
हम्म. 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 पण प्रश्न तोच आहे ना की आता जे संघटन तुम्ही करू इच्छिता, तर इतिहास असा सांगतो की अगदी लोकमान्य टिळकापासून ते श्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत ब्राह्मण समाजाचं राजकीय नेतृत्व आहे, ते स्थिरावलेलं आहे, निर्णय प्रक्रियेत आहे. नितीन गडकरी हे त्याचं मोठं उदाहरण आहे. संघ आपल्याकडेच आहे, नागपूरमध्ये संघ आहे.
अगदी बरोबर आहे. मी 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 त्या बाबतीत पुन्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि ब्राह्मण ही थोडी गल्लत होतीये.
हम्म. हम्म.
अनेक वेळेला अनेक वेळेला माध्यमांमध्ये ही गडबड होते. No doubt doctor Keshav Balirao Hedgewar हे ब्राह्मण होते, त्यांनी स्थापना केली.
ते भागवतांपर्यंत. हम्म.
पण मधल्या काळामध्ये असे काही सरसंघचालक होते की जे ब्राह्मण नव्हते, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म.
एक दुसरं, महाराष्ट्रापुरतं विचार केला तर हा संघर्ष मोठा आहे.
हम्म. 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 हम्म.
आज उत्तर भारतात आपण गेलो तर महा ब्राह्मण हा शक्तिशाली आहे सर्व अर्थाने, मसल मनी तिथं टक्काही जास्त
हम्म. हम्म. मतदानाचा टक्काही जास्त आहे तिथे. काही गुंडपुंड सुद्धा ब्राह्मण समाजातले दिसतात.
आहेत.
हम्म.
आणि मी आता धाडसाने असं म्हणेन की जे म्हणणं खरं म्हणजे योग्य नाही, पण असं होण्या असं असण्याची महाराष्ट्राच्या ब्राह्मणांची गरज आहे आता.
<laughs>
मसल पॉवर ही महाराष्ट्र ब्राह्मणांकडे असावी, अशा याचा अर्थ रस्त्यावर जाऊन दगड फेकायचे आणि रस्त्यावर जाऊन मारामारी करायची हा त्याचा अर्थ नाही आहे.
हम्म. हम्म.
पण जेव्हा तुम्ही शेळी असता तेव्हाच तुमचा बळी दिला जातो.
पण आता तुम्ही जे बोलत आहात असा समाज विचार करतो आहे अशोक?
हो हो हो, असाच करतोय. आज ब्राह्मणांचं मोठ्या प्रमाणावर संमेलन हे मराठवाड्यामध्येच पहिल्यांदा झालं, बीडमध्ये, परभणीला झालं, बीडमध्ये झालं, असंख्य ठिकाणी मराठवाड्यात.
हम्म. परभणीला. अच्छा. हम्म.
विशेषतः मी मराठवाड्याचा संदर्भ अशासाठी देईन की ब्राह्मण समाजातलं जे त्या अर्थाने कनिष्ठ स्वरूप आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या गरिबी आहे,
हम्म. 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 हम्म.
त्या अर्थाचं शिक्षण कमी आहे आणि ब्राह्मणांची एकूण परिस्थिती तिथली खूपच खालावलेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे पत्र्याच्या घरात राहणारी ब्राह्मण मंडळी आहेत. आमच्या पुणे मुंबईच्या ब्राह्मणांचं इथलं कर्तव्य आहे की त्यांच्यापर्यंत मदत पोहोचावी. आम्ही आर्थिक मदतीची काय काम करतो तेही मी माझ्या पुढच्या बोलण्यामध्ये आपल्याला सांगू शकतो.
पण जे इतर आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना ब्राह्मणांचे उपप्रकार ते कळत नाहीत, ते एकदा सांगा. देशस्थ, कोकणस्थ, नाही ते सांगितले पाहिजेत, कारण त्याच्याशिवाय हां.
<laughs> मी मी तुम्हाला नक्की सांगेन की आज हिंदू धर्मामध्ये असंख्य म्हणजे असंख्य जाती, त्यांच्या उपशाखा, उपजाती, पंथ, संप्रदाय असं खूप आहे.
हम्म. उपशाखा. हम्म.
तसंच ब्राह्मणांमध्ये देखील आहे. आज मराठ्यांमध्ये शहाण्णव कुळी, शंभर कुळी असं जे म्हटलं जातं तसंच ब्राह्मण समाजात आहे.
हम्म. हम्म.
ब्राह्मण समाजामधलं मी नक्की सांगतो की सगळेजण एक कोकणस्थ ब्राह्मण असा एक शब्द वापरतात.
ते सांगा ना. हम्म. हम्म. हम्म.
कोकणस्थ ब्राह्मण नसतो तर कोकणस्थ मराठा, कोकणस्थ माळी, कोकणस्थ ब्राह्मण, कोकणातले रहिवासी समुद्रकिनारा ते कोकणस्थ.
ते कोकणस्थ, देशस्थ.
त्यातले चितपावन ब्राह्मण हा वेगळा प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे लोकमान्य टिळक हे चितपावन ब्राह्मण होते, सावरकर हे चितपावन ब्राह्मण होते, त्यामुळे चितपावन is different आणि देशावरचे म्हणून त्यांना देशस्थ ब्राह्मण.
हम्म. हम्म.
आता देशस्थांमध्ये देखील यजुर्वेदी, सामवेदी, ऋग्वेदी असे वेगवेगळे प्रकार आहेत.
हम्म.
हा आपल्याकडे हिंदू धर्मामधले आपण ज्याला पवित्र मानतो असे चार वेद आहेत, य यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद.
हम्म. हम्म.
या सगळ्या वेदांच्या मुळापासून निर्माण झालेले ती सगळी जनता, ते सगळे लोक हे त्या त्या प्रकारात विखुरले गेले.
हम्म. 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 हम्म.
आता ह्याच्यामध्ये गोत्र प्रकार आहे, ब्राह्मणांची वेगवेगळी गोत्र आहेत, ऋग्वेदांमध्ये वेगळे आहेत, शुक्ल यजुर्वेदी नावाचा प्रकार आहे, कृष्ण यजुर्वेदी नावाचा प्रकार आहे, असे स्वाभाविक आहे.
हम्म. हम्म. आणि महाराष्ट्रात ब्राह्मणांची संख्या किती?
ह्याच्यामध्ये एक हा हा चांगला प्रश्न आहे. बऱ्याचदा याच्यावर एक जुनं उत्तर साडेतीन टक्के असं दिलं जातं.
हम्म. त्याच्यावरून त्यात साडेतीन टक्क्याचा नेहमी उल्लेख होतो.
हा साडेतीन टक्क्याचा उल्लेख आपले सह महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण ज्यांनी तो मंगल कलश आणला त्यांच्या एका भाषणात त्यांनी साडेतीन टक्के तेव्हा केलेला उल्लेख आहे जो अजून सुरू आहे.
हम्म.
तो प्रत्यक्षात माझं अगदी मोकळेपणाने सांगणे तो खोटा आहे.
बर.
आज बारा कोटी साधारणपणे महाराष्ट्राची लोकसंख्या आहे, तर त्याच्या जवळपास दहा टक्के सव्वा कोट सव्वा कोटी लोक लोकसंख्या ही ब्राह्मणांची आहे.
महाराष्ट्राची लोकसंख्या. हम्म. म्हणजे एक कोटी वीस लाख झाले हे ब्राह्मणांचे. बरं,
एक आता राजकारणाकडे यायचं झालं तर ही लोकसंख्या आहे आणि मतदारसंख्या ही स्वाभाविकपणे पन्नास साठ लाखाच्या घरात आहे.
पण मग ब्राह्मण संख्येनं अधिक कुठे आहेत? ज्या पुण्यात आहोत आपण तिथे.
हां हां आता पुणे असेल, सांगली असेल, नाशिक असेल, डोंबिवली असेल, मुंबईतला पार्ले विलेपार्ले भाग असेल, दादर गिरगावचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, तुमचा बीड परभणीचा भाग असेल, नागपूरमधला काही भाग आहे, हे सगळे भाग हे ब्राह्मण बहुल आहेत.
हां. हम्म. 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 हम्म.
सगळा सर्वाधिक ब्राह्मण आहेत. आज पुण्यासारख्या शहरात आपण उभं आहोत आणि पुण्याची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढते, साधारणपणे साठ एक लाखाच्या आसपास आहे.
हम्म.
इथं देखील इथं तर प्रमाण हे पंधरा टक्क्याच्या आसपास आहे जवळपास.
बरं.
त्यामुळे इथं तुम्हाला आठ ते नऊ लाख ब्राह्मण दिसतील पुण्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही संख्या मोठी आहे महाराष्ट्रामध्ये.
आणि मग विभाग निहाय आपण विचार केला आणि मतदारसंघ निहाय केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात काय चित्र दिसतं ब्राह्मणांचं?
हो हो दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधलं चित्र ब्राह्मण बहुल असलेले जवळपास पन्नास एक विधानसभा मतदारसंघ आहेत.
पन्नास?
हो, ही संख्या आश्चर्यकारक आहे, पण पन्नास एक विधानसभा मतदारसंघामध्ये ब्राह्मण उमेदवार, अर्थात त्याची निकष निवडणुकीचे आणखी वेगळे असतात, पण तो निर्णायक ठरू शकतो.
आता मतदारसंघ काही सांगता येतील आपल्याला?
हो, भरपूर सांगता येतील.
विले पार्ले मला माहिती आहे. हां.
पार्ले, आता मी आता जी मी आता शहरांची नावं घेतली तर एकेका शहरामध्ये काही दोन तीन चार पाच असे विधानसभा मतदार.
हं. कसबा आहे. हं.
आता पुण्यासारख्या शहरामध्ये कसबा आहे, कोथरूड आहे, शिवाजीनगर आहे, ब्राह्मण बहुल आहेत मोठ्या प्रमाणावर.
हं. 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 हं.
पर्वतीचा काय, पर्वती पण म्हणता येईल, हडपसर नाही म्हणणार मी आता, हडपसर वडगाव शेरी हे नाही म्हणणार, खडकवासला नाही म्हणणार, खडक तो मोठ आणि तोच पेठांचा भाग आता पर्वती, कोथरूड आणि शिवाजीनगर भागात विस्थापित झाला आहे.
हं. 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 हे पेठाचा जो भाग आहे तो सगळा हं. विस्थापित झाला. बरं.
त्यामुळे अशी खूप हो मुंबईतलं दादर गिरगावमध्ये किमान तीन ते चार विधानसभा मतदारसंघ येतात वेगवेगळे, त्याची नावं मला आता तांत्रिकदृष्ट्या सांगता येणार नाहीत, परंतु बीड परभणीसारखं ठिकाण असेल, नाशिकसारखं ठिकाण असेल, धुळ्यासारखं ठिकाण असेल.
आणि नाशकातलं काय चित्र आहे, मुंबईतलं काय चित्र आहे? हं. हं. धुळ्यात?
हो, धुळे हे मोठं ब्राह्मण बहुल संख्या असलेलं शहर आहे.
हं. एकच मिनिट. हे बघा, जातिवंत महाराष्ट्राची ही जी मालिका अत्यंत गाजते त्याचं कारण काय, तर अत्यंत सूक्ष्मपणे ह्या गोष्टी ज्याला आपण मायक्रो लेवलला वगैरे आपण म्हणतो तर तशा महाराष्ट्रासमोर येत आहेत. आणि लोक खूप संख्येनं हे व्हिडिओ एकमेकांना शेअर करतात, कारण त्यांना असं वाटतं की ही नवी ओळख आहे. कारण आपल्याकडे एकोणीसशे एकतीस नंतर जातनिहाय जनगणना झालेली नाही आहे. एस सी एस टीची आकडेवारी थोडी बहुत प्रमाणात आपल्याला कळते आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या माध्यमातून जी काही विकासाची कामं होतात त्यासाठीचा जो डेटा कलेक्ट केला जातो किंवा नॅशनल सॅम्पल सर्वेच्या माध्यमातून जो जी आकडेवारी या देशासमोर येते त्यातनं एक साधारणपणे एक चित्र उभं राहतं की ते असं आहे वगैरे. आता श्री कुलकर्णी जे सांगतायत की पन्नास एक विधानसभा मतदारसंघामध्ये जर ब्राह्मण इतका मताधिक्यानं असेल तर तसं नेतृत्व भारतीय जनता पार्टी वगळता इतर राजकीय पक्षात का नाही दिसत?
हां, याच्यामध्ये मी पुन्हा दुर्दैवाने हा शब्द वापरेन की ब्राह्मण आणि भारतीय जनता पार्टी असं एक समीकरण भारतीय जनता पार्टीने पण समजून घेतलंय किंवा वाटतंय असं वाटतं, परिवारातली शाखा.
कारण ती परिवारातली एक शाखा असल्यामुळं. हं.
मात्र मी दाव्याने सांगू इच्छितो की सर्व पक्षांमध्ये, अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचे दोन्ही गट, शिवसेना, सगळीकडे ब्राह्मण संख्या भरपूर आहे, कार्यकर्त्यांची पण भरपूर आहे.
हं. हं. हं.
आणि मी असं या ठिकाणी म्हणेन,
आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की श्री शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतली ब्राह्मण नेतृत्व सांगा.
प्रदीप गारटकरांसारखं पुण्यातलं नेतृत्व आहे,
हं.
याच्यामध्ये काँग्रेसमध्ये अनंतराव गाडगिळांसारखं नेतृत्व आहे, राष्ट्रवादीमधली मला आता पटपट नावं, गारटकर हे हो नियोजन मंडळाचे अध्यक्ष होते, असे खूप नावं आहेत.
हं. हं. महाजनांचं होतं जे नियोजन मंडळाचे अध्यक्ष होते. हं. हं.
आणि ही तर थोडीशी वरच्या लेवलची आहेत, कार्यकर्ता लेवलला खूप नावं आहेत की जी चांगलं काम पण करतायत.
हं. हं.
आणि मी ह्या निमित्ताने म्हणेन की अजिबात गरज नाही की फक्त भाजप म्हणजे ब्राह्मण असं म्हणण्याची गरज नाही आहे.
हं.
आम्ही असं म्हणतो की ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे विधानसभेत, ते कोणत्याही पक्षाने आलं तरी.
हं. पण ब्राह्मण समाज भारतीय जनता पार्टी वगळता इतरांना मद मत देत नाही, जसं अल्पसंख्याकांचं आहे.
पक्ष भाजप अन्य हो राष्ट्रवादीचे आता ठाण्याचे खासदार राहिलेले परांजपे हे कोण, हे कोणाचं नेतृत्व आहे?
परांजपे. हं. हं.
भाजपमध्ये स्वाभाविकपणे थोडे जास्त ब्राह्मण आहेत हे मान्यच आहे, पण याचा अर्थ अन्य पक्षात नाहीत आणि अन्य पक्षात त्यांना वावच नाही मिळत नाही हे मात्र दुर्दैवाने खरं आहे.
हं. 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 हं.
आमचं म्हणणं एवढंच आहे की विधानसभेमध्ये असेल, लोकसभेमध्ये असेल, ब्राह्मणांचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे आणि कोणत्याही पक्षाने उमेदवारी दिली तरी.
आता महाराष्ट्राच्या विधिमंडळात दोन्ही सभागृह मिळून ब्राह्मणांचे किती आमदार आहेत?
हो, दोन हजार चौदा साली ही संख्या होती जवळपास सोळा, हो सोळा संख्या होती, आणि दोन हजार आत्ता ह्या दोन हजार एकोणीसला ती खाली घटत घटत सहावर आली.
सोळा. म्हणजे महार, मांग, मातंग ह्यांच्याही पेक्षा ज्यांचं की संख्याबळ तुलनेनं अधिक आहे, सोळा टक्के आहे, त्यांच्यापेक्षा ब्राह्मणांचं नेतृत्व जास्त होतं.
हो हो होय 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 सोळा सोळा आमदार होते.
हम्म.
मग विधान परिषद, विधानसभा मी सगळं एकत्र धरतोय आता या क्षणी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आत्ता मात्र ती घटत घटत संख्या जवळपास सहावर आली आहे.
सोळा ते सहा.
हो, हे हे घटनेची अनेक कारणं आहेत, जशी की एकूण एकूण राजकारणचा आपण मागे जायला, एकूण पोत बदलला.
जशी की या बाजूला कॅमेरा घ्या, कारण तिकडे हा पोत बदलला. हम्म.
नरेंद्र मोदी सरकार आल्यानंतर
हम्म.
कसं घ्यायचं, नरेंद्र मोदी सरकार आल्यानंतर भाजपमधली पण बरीच चढ उतार आपण बघतोय आणि महाराष्ट्रात पण ते खूप मोठ्या प्रमाणात झाले.
नाही तर तुम्ही बोलत राहा. हा. हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं तर ब्राह्मण समाजाचं एक नेतृत्व म्हणून देवेंद्रजींच्याकडे आम्ही पण पाहतो.
हम्म.
देवेंद्र फडणवीस हे उत्तम काम करतायत, चांगलं काम आहे.
हम्म. हम्म.
खरं तर त्यांना आत्ता ब्राह्मण म्हणूनच टार्गेट केलं जात आहे.
हम्म.
आत्ता ते सर्वार्थ सर्वार्थाने त्यांना वेगवेगळ्या कारणांनी टार्गेट होतात, पण त्याचं मूळ आहे ते ब्राह्मण आहेत.
हम्म.
ह्या मुद्द्याकडे मला या निमित्ताने यायचं आहे.
हम्म.
आज म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं नाव मला घ्यायची इच्छा नव्हती या एपिसोडमध्ये, मात्र मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील एकमेव टार्गेट करतायत देवेंद्रजींना आणि त्यांना केवळ टार्गेट होतं ते ब्राह्मण म्हणून.
हम्म. हम्म. नाही, त्याच्यामागे आणखीन एक राजकारणाचा भाग आहे जो स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितला वेगळ्या मुलाखतीमध्ये की महायुतीचा प्रमुख चेहरा कोण आहे तर श्री देवेंद्र फडणवीस आहेत.
हे कधीतरी बरोबर आहे.
आणि त्यामुळं राजकारणाच्या अनुषंगाने जर देवेंद्र फडणवीस यांना वेगळ्या कारणानं टार्गेट केलं जात असेल तर ते जेव्हा विरोधी पक्षात होते ते तेव्हा ते तसं करत नव्हते असं काही मानायचं कारण नाही. पण मी काही अंशी तुमच्या मताशी सहमत आहे.
राजकारणाचा भाग म्हणून आज सगळ्याच नेत्यांना टार्गेट वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
शिंदे सरकार आलं, ह्यांनी त्यांना फोडलं, त्यांनी यांना फोडलं, हे सत्तेत आले, ते विरोधात गेले, या सगळ्यामध्ये सगळ्याच पक्षाचे सगळेच नेते सहभागी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मी कोणालाच आत्ता खरं म्हणजे चांगलं आणि वाईट असं म्हणणार नाही.
अच्छा, लोकसभेमध्ये मेधा कुलकर्णी ज्या राज्यसभेच्या मेंबर आहेत त्या वगळता दोन्ही सभागृहात किती ब्राह्मण आहेत आता?
गेल्या गेल्या हो लोकसभेमध्ये म्हणताय, लोकसभा राज्यसभेत मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की महाराष्ट्रातली नावं तर आपण काढूच, पण उत्तर भारतातली आणि दक्षिणेतली ही मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण संख्या आज लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये आहे.
लोकसभा आणि राज्यसभा? हम्म. हम्म. हम्म.
खूप मोठी संख्या आहे.
आणि महाराष्ट्रात
आत्ताच अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाने दिल्लीला ह्या सगळ्या ब्राह्मण खासदारांचं एकत्रीकरण केलं, त्यांचे सत्कार केले, तर अठ्ठेचाळीस ब्राह्मण खासदार सगळ्या भारतातले मिळून पाचशे हां एवढी एवढी लोकसभेचे एवढे सगळे आहेत.
पाचशे चौवेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस म्हणजे लोकसभेचे सदस्य. म्हणजे आता तुम्ही देशपातळीवरती पण ब्राह्मणांचं संघटन सुरू केलंय तर.
हो, आम्ही आता त्यातला मी कदाचित छोटा घटक असेल.
बरं. हम्म.
आमची अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ असेल, परशुराम सेवा संघ असेल, ब्राह्मण जागृती सेवा संघ असेल, ब्राह्मण महासंघ नुसता असेल, आमच्यातही ब्राह्मण संस्थांचं संघटन करणाऱ्या खूप वेगवेगळ्या संस्था आणि संघटना आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
काही ज्या मगाशी शाखा सांगितलं, चितपावनांचं असेल, यजुर्वेदी, ऋग्वेदी, त्या संस्था म्हणून पण आहेत आणि काही ॲक्च्युअल संघटन आहेत, ते सगळ्या सं ब्राह्मण शाखा उपशाखांचं काम करतात.
ते वेगवेगळ्या पद्धतीने चालू. हम्म. बर.
त्यामुळे या सगळ्यांचं एकूण काम हे जरी विखुरलेलं असलं, ते विखुरलेलं आहे म्हणूनच कदाचित नीट ताकदीने दिसत नाही, हे पण मला खेदाने नमूद करायचं आहे.
हम्म. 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 बरं, ते ताकदीनं दिसलं तर तुमचं म्हणणं की पन्नास पैकी किमान
पण किमान ह्या पन्नास विधानसभा जागा आहेत त्यातले तीस एक जण ब्राह्मण प्रतिनिधी आमदार निवड निवडून येऊ शकतात, एवढी मोठी ताकद आज ब्राह्मणांची नक्की आहे.
महाराष्ट्राच्या विधिमंडळात. छानच आहे. म्हणजे मलाच फार बरं वाटतं की ह्या जातीवंतच्या माध्यमातून मला जे काही शिकायला मिळतंय आणि मी जे काही महाराष्ट्रासमोर मांडतो आहे त्यामुळे नव्याने एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या जातनिहाय घटकांची तपासणीच करायला हवी. जसं तेली समाज आहे तो पण सोळा सतरा विधानसभा मतदारसंघामध्ये त्याचं अस्तित्व आहे आणि मागे श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना तिकीट नाही दिलं भारतीय जनता पार्टीनं मागच्या विधानसभा निवडणुकीत, तर त्याचे खूप मोठे परिणाम झाले आणि अगदी वीस एक मतदारसंघामध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला वगैरे असं म्हणतात. दुसरा भाग बा भाग आता असा आहे की ज्या पद्धतीचं प्रचलित राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे त्यामुळं ब्राह्मण समाजाचा आपल्याच त्यांच्या सर्वात आवडत्या पक्षाकडनं सुद्धा हिरमोड झालेला आहे आणि त्यामुळं तो आता मतदानाला बाहेर येत नाही अशी एक चर्चा आहे. हे खरं आहे का? आणि आत्ता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ब्राह्मण समाजाचा सर्वसाधारण कल काय असेल?
याच्यामध्ये दोन गोष्टी झाल्या. दोन हजार एकोणीस नंतरचं महाराष्ट्रातलं राजकारण हे मला असं वाटतं की गेल्या पंच्याहत्तर वर्षातल्या एकूण स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच्या राजकारणापेक्षा खूप वेगळं आहे.
हम्म.
इथं एकेका पक्षाचे दोन दोन तीन तीन शकलं झालेली दिसत आहेत.
हम्म.
राष्ट्रवादीची आहेत, शिवसेनेची आहेत, काँग्रेसची वर्ण दिसत नसली तरी ती आतनं भरपूर शकलं आहेत.
हम्म.
भारतीय जनता पार्टी ही तशी अभेद्य आहे. मात्र आता ह्या येणाऱ्या विधानसभेमध्ये ही शकलं अजून किती येणार? आत्ता आयाराम गयारामांची कामं ऑलरेडी सुरू झाली आहेत, लोक बघतायत.
हम्म. हम्म.
प्रामुख्याने ब्राह्मण समाजासमोर आत्ता एक प्रश्न असा निर्माण झाला आहे की ब्राह्मण उमेदवार नसेल तर मतदान कोणाला करायचं?
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याचदा ब्राह्मण समाजाला गृहीत धरणं हे भारतीय जनता पार्टीकडनं झालं आहे. भारतीय जनता पार्टी ब्राह्मणांसाठी काही प्रमाणात काम करते पण आहे, कारण आमचे देवेंद्रजी हे नेतृत्व आम्ही मानतो आणि ते ते पण मानतात.
हम्म. हम्म.
आमच्या अनेक ब्राह्मण सभांना, कार्यक्रमांना देवेंद्रजी जाहीरपणे करतात आणि त्यांनी एकदा म्हटलं पण आहे की हो मी ब्राह्मण आहे, याचा मला अभिमान आहे.
कार्यक्रमाला येतात ते आणि जाहीरपणे कौतुक पण त्यांनी केलेलं आहे. हम्म. हम्म. हम्म.
भारतीय आहोत, हिंदू आहोत याच्याबद्दल प्रश्नच नाही, तो तर सर्वोच्च आहे, पण ब्राह्मण असल्याचा अभिमान देखील आहे.
हम्म. हम्म.
मात्र ह्याचा निगेटिव्ह परिणाम हा काही प्रमाणात त्यांना आणि ब्राह्मण इच्छुक असलेल्या उमेदवारांना देखील होतोय.
हम्म.
कालच सांगलीला सुधीर गाडगीळ जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी सांगितलं की आता माझ्या दोन टर्म झाल्या, मी उभं राहणार नाही.
हम्म.
त्यांचं व्यक्तिगत जरी हे चांगलं वाटत असलं तरी आज आमचा ब्राह्मण एक एक्झिस्टिंग उमेदवार संख्या कमी होतीये, हा एक मुद्दा आमच्यासमोर आहे.
संख्या कमी होते. हम्म. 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 तर तुमचं असं म्हणणं आहे की विधानसभेला प्रश्न असा आहे ब्राह्मण समाजासमोर की मतदान करायचं कोणाला?
हां, याच्यामध्ये मतदान करायचं कोणाला ह्याच्यातला एक तर मुद्दा आहे की त्यातल्या त्यात दगडापेक्षा वीट मऊ असा एक विचार शेवटी होईलच जो ब्राह्मण नसेल.
हम्म.
दुसरं, चांगली लोक असताना एखादा अपक्ष म्हणून एखादा ब्राह्मण उमेदवार उभा राहिला तरी देखील पुन्हा निवडणुकीची गणितं हीच असतात की तो स्वतः कसा आहे.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं चारित्र्याला महत्त्व दिलं पाहिजे, त्याच्या इलेक्टोरल मेरिट ज्याला म्हणतात त्याला महत्त्व दिलं पाहिजे.
हम्म.
कारण ही व्यक्ती तिला एक शंभर दोनशे पण मतदान पडणार नसेल तर कदाचित ब्राह्मण समाज देखील ब्राह्मण उमेदवाराला मतदान करणार नाही.
हम्म. हम्म.
म्हणून आमची अशी मागणी आहे सगळ्याच राजकीय पक्षांकडे की त्यांनी ब्राह्मण समाजाचा ह्या पन्नास एक विधानसभा मतदारसंघांचा विचार करून जिथं ब्राह्मण बहुल आहे त्यांनी सर्वे घ्यावा आणि त्यांनी ब्राह्मणांना याच्या संदर्भामध्ये अधिकाधिक उमेदवारी कशी मिळेल याचा विचार करावा.
हम्म.
जर का ही उमेदवारी देऊ शकले तर निश्चितपणे त्यांच्या त्यांच्या पक्षाला तर फायदा होईलच, आणि आमच्या दृष्टीने एक फायदा एवढाच की ब्राह्मण मतदार उमेदवार प्रतिनिधी हा बहुसंख्य पद्धतीने विधानसभेत पोहोचेल आणि त्या अर्थाने आम्हाला संरक्षणाची योजना तयार होईल असं आम्हाला वाटतं.
हम्म. हम्म. वा, थांबूया आपण. Thank you so much. तुम्ही भालचंद्रजी खूप मोठे इन्साइट्स आम्हाला दिले.
<laughs> नमस्कार.
मला खात्री आहे की या व्हिडिओच्या खाली खूप सारे कमेंट्स पडणार आहेत आणि त्या कमेंट्स नंतर मला हेही खात्री आहे की तुमची अशी विनंती असेल किंवा तुमची अशी इच्छा असेल की याच आपल्या जातिवंत महाराष्ट्राच्या ह्या मालिकेमध्ये वेगवेगळ्या समाज घटकाचे किमान दोन ते तीन तरी भाग व्हायला हवेत, कारण वेळेची मर्यादा आहे आणि त्यामुळं मला पूर्णपणे समाजाचं विश्लेषण करता आलं नाही. खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, स्वातंत्र्यपूर्व कालखंडातला ब्राह्मण समाजातला नेतृत्व वर्ग, स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडातला ब्राह्मण समाजाचा नेतृत्व वर्ग, एकोणीसशे बासष्टला महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आल्यानंतरचा महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्राच्या वाटचालीमध्ये ब्राह्मण समाजाचं कॉन्ट्रीब्युशन. एक आहे की सामाजिक चळवळीमध्ये ब्राह्मण समाजाचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याला तर काही तोड नाही आहे आणि ते सगळ्यांनाच मान्य करायला लागेल. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न जो आहे ह्या प्रयत्नाबद्दलची तुमची मतं आम्हाला जरूर जाणून घ्यायला आवडतील, कारण त्यातनं तुमच्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पनेतनंच आम्ही काही आमच्या कार्यक्रमामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करत असतो. कॅमेरामन निकेतन माणीसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.